दोन हजार चोवीसची निवडणूक जवळ आहे. काँग्रेसने एक नवीन योजना सुरू केली आहे. कार्यकर्ते घरोघरी जाऊन पक्षासाठी निधी गोळा करणार आहेत. काँग्रेसच्या तिजोरीत खडखड असल्याचं बोललं जात आहे. दोन हजार चोवीस साठी रणनीती आखायला सुरुवात केली आहे काँग्रेसने.
नाही, त्या छत्तीसगडच्या साहूकडे पाहिल्यानंतर खडखडा असं वाटत नाही बुवा काँग्रेसकडे.
सर
तर तुम्ही असंही म्हणला की उद्धव ठाकरे आमच्या सोबत नाही म्हणून अजित पवारांना आम्ही सोबत घेतलेला आहे, पण ऑलरेडी शिवसेना तुमच्या सोबत आहे, एकनाथ शिंदे तुमच्या सोबत आहे, तरी सुद्धा अजित पवारांना सोबत घ्यावंसं का वाटतं?
ते मला असं वाटतं की जे अजितदादांचा एन सी पी आल्यानंतर स्थैर्य या सरकारला मिळालं ते नक्कीच महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी खूप उपयोगी आहे.
पण शिवसेना तुमच्या सोबत नाहीये का? मग म्हणजे तुम्ही म्हणताना असं म्हणलं की उद्धव ठाकरे
उद्धव ठाकरेची नाहीच आहे ना
सर मराठा आरक्षणाच्या मराठा
यायला हवेत, भविष्यात येतील असं का?
भविष्यात भविष्य सर सर
आरक्षणाच्या समितीवर तुम्ही स्वतः काम केलंय.
मग उद्धव ठाकरेंची गरज आहे थोडक्यात रा- तुम्हाला भाजपला इथं राज्यात.
हा, भविष्यात जर आले उद्धव ठाकरे परत,
आता, अजिबात आता नाही.
हं?
सर
नाही आता मग परत विचार नाही होणार का उद्धव ठाकरे जर परत आले तर तुम्ही विचार केलाच तर?
तर अशा प्रकारे एकदा गद्दारी केल्यानंतर मला नाही वाटत भारतीय जनता पार्टी असं काही करेल.
सर मराठा आरक्षणाच्या समितीत तुम्ही काम केलंय.
एबीव्हीपीचा एबीव्हीपीचा नेतृत्व.
मराठा आरक्षणाच्या वेळी तुम्ही स्वतः काम केलं, सगळा अभ्यास तुम्ही जवळून केला. राज्यात जो ओबीसी वर्सेस मराठा हा वाद पेटवण्याचं काम चालू आहे, भुजबळ सभा घेत आहेत, जरांगे सभा घेत आहेत, कसं बघता यावरती पर्याय म्हणून तुम्हाला काय वाटतं?
नाही, मला वाटतं की एकनाथ शिंदे असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांनी ओबीसी आरक्षणात धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण कसं देता येईल याचं चांगलं वर्किंग ते करतायत आणि येत्या काळात त्याचा रिझल्ट दिसेल सुद्धा.
जरांगेची मागणी योग्य वाटते का? थेट ओबीसीतनंच पाहिजे हवे आणि अल्टर
अल्टिमेटम पण दिलंय सर.
मला वाटतं या सगळ्या गोष् सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून हे सरकार योग्य निर्णय घेईल, ज्यात सर्वांचं समाधान होईल.
सारखा धमकी देतात सरकारला.
सर, तुम्ही तर काँग्रेसच्या योजनेवर बोलत होतात, पण तो प्रश्न अर्धाच राहिला की काँग्रेस जे करते चोवीससाठी घरोघरी निधी जो गोळा केला जाणार आहे, काँग्रेसच्या तिजोरीत खडखड आहे असं बोललं जाते सर. चोवीससाठी जी तयारी रणनीती आहे ती इथून सुरू केली, म्हणजे काँग्रेसचा कार्यकर्ता घरोघरी जाणार.
ते साहूच्या घरातल्या नोटा पाहिल्यानंतर खडखडा मला वाटत नाही.
नाही नाही काँग्रेसची तीच अडचण झाली, नेते मोठे झाले, पक्ष आणखीन खाली गेला.
हां
म्हणजे भाजपच्या व्हाईस वर्षा जर विचार केला, भाजप पक्ष मोठा होतो, नेते बदलले जातात वारंवार, पण काँग्रेसमध्ये परिवारवादामुळं हे झालंय असं वाटतं.
अनेक कारण, एक कारण नाही, बरीच कारण आहेत.
सर, तुम्ही केंद्रात काम करताय. दोन हजार चोवीसची जर
उद्धव जी, आप इतने राज्यों में काम कर रहे हो, अ, हिंदी हार्टलैंड में किस तरह से फर्क आपको नजर आ रहा है? क्योंकि इंडिया आघाड़ी अ, कोशिश कर रही है सबको साथ लाने में, वर्सेस साउथ के कुछ नेता बिल्कुल आपके लिए जो जुमलेबाजी करते हैं, एक तरह से स्थिति बना देते हैं। साउथ वर्सेस नॉर्थ ऐसा कहीं हिंदी हार्टलैंड का ये होता है, क्या बदलाव देख रहे हैं आप पूरा?
मुझे लगता है कोई बदलाव नहीं. हिंदी बेल्ट में जो भाजपा को समर्थन था वो आज भी है और दक्षिण में कर्नाटक में जो हम लोकसभा जीते थे, तेलंगाना जीते थे, वो दोबारा अच्छी तरह से जीत पाएंगे.
सर दोन हजार चोवीससाठी इंडिया आघाडीची जी बैठका होत आहेत, उद्या देखील दिल्लीत बैठक आहे, तुम्ही स्वतः देशभर फिरतायत, अनेक राज्यांना तुम्ही भेटी दिल्यात, एन डी ए वर्सेस इंडिया हा असं काय चित्र काय दिसतंय सर चोवीसमध्ये? तुमचा कॉन्फिडन्स काय सांगतो?
किती जागा जिंकते?
हा इंडी अलायन्स जो आहे हा मुळात होणारच नाही. आता पंजाबच्या मानने घोषित केलं की आम्ही काँग्रेसला जागा देणार नाही, ममता दिदीने बंगालला घोषित केलं आम्ही देणार नाही, करणार कुठे?
त्यामुळे हा काही टिकत नाही.
भाजप किती यंदा, किती मग आकडा अंदाजे?
चांगला आकडा,
तरी
सर, दोन हजार
सर
किती?
चोवीस ला भाजपचा मुख्यमंत्री होणार, राज्यामध्ये भाजपचा मुख्यमंत्री होणार.
महाराष्ट्राचं सर महाराष्ट्राचं चित्र सर महाराष्ट्राचं चित्र सेम महाविकास
चांगलं, अति चांगलं चित्र राहील.
महाराष्ट्रात कसं?
सर, दोन हजार चोवीस भाजपचा मुख्यमंत्री होईल दोन हजार चोवीस ला
मुख्यमंत्री होईल.
आधी लोकसभेचं प्लॅनिंग करू, मग पुढे नंतर
राज्यात,
सर, भाजप अभाविपीच्या पार्श्वभूमीतून आलेलं नेतृत्व राज्यासह देशामध्ये अ, देश सांभाळून
विधानसभेचं करू.
नेतृत्व करेल का?
नेतृत्व सांभाळेल का?
कर सांभाळ.
नाही, मला असं वाटतं की विद्यार्थी परिषद काम करत असताना आम्हाला एक वेगळ्या प्रकारचा अनुभव मिळतो. त्यामुळे आम्ही राजकारणात आलो तर एक थेट जो राजकारणात येतो आणि आम्ही परिषदेच्या बॅकग्राऊंडमधनं येतो, तर आमचा आधी त्यातलं म्हणजे आता जे एन ई पीमध्ये आलं आहे ना की इंटर्नशिप आमची आधीच झालेली असते, म्हणजे शिकत असताना आम्ही इंटर्नशिप करत असतो, त्यामुळे आम्हाला यश लवकर मिळतं. त्यामुळे मला असं वाटतं की काही जण असे असतात की जे विद्यार्थी परिषद नव्हते तरी पण चांगलं काम करतात, अशी मोठी संख्या आहे.
संजय राऊत म्हणतात आहे की नो गॅरंटी, गॅरंटी नाहीये.
सर, एक सवाल सर हिंदी में है. जो तीन राज्यों के नतीजे आए हैं, तीन राज्यों के जो नतीजे आए हैं, आपका आकलन क्या कहता है लोकसभा चुनाव में देश में, स्पेशली महाराष्ट्र में किस तरह फायदा होगा बीजेपी को, जो नतीजे आए उसके पार्श्वभूमि?
अच्छा फायदा होगा, अच्छी सीटें बढ़ेगी. और उस दिन अमित भाई ने भी कहा है कि कितनी सीटें बढ़ेगी. चला, धन्यवाद.
संजय राऊत म्हणले नो.